कराडला महामार्गावरील खड्डे बुजवणे व नवीन डांबरीकरण करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू. कोल्हापूर ते कराड लेनवरील कोयना वसाहतपासून पुढे डांबरीकरणाच्या कामास प्रारंभ. पंकज हॉटेल ते सागर हॉटेल डांबरीकरणाचे काम पूर्ण, वाहन चालकांमधून समाधान. कराडला पावसामुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले होते. याचा वाहन चालकांना मोठ्या प्रमाणावर त्रास होत होता. दुचाकी स्वारांना मोठी कसरत करावी लागत होती. या पार्श्वभूमीवर डी पी जैन कंपनी तसेच अदानी कंपनीच्या वतीने कराड पंकज हॉटेल ते सागर हॉटेलपर्यंत खड्डेयुक्त रस्त्याचे डांबरीकरण करून महामार्ग खड्डेमुक्त करण्यात आला आहे. दरम्यान आज कोयना वसाहतपासून कृष्णा हॉस्पिटलच्या लेनला डांबरीकरणाचे काम सुरू करण्यात आले असून या कामासाठी डी पी जैन कंपनीचे सत्येंद्र वर्मा, अमरजीत सिंग, आकाश जैन, वैभव मदनकर, उपेंद्र सिंग, साहिल झाडे, सुनील कुमार, ऑफिसर दस्तगीर आगा व सर्व मार्शल टीम, ओंकार साठे व कर्मचारी परिश्रम घेत आहेत. या खड्डेमुक्त रस्त्यावरून प्रवास करताना वाहन चालकांनी समाधान व्यक्त केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.